गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे गावात एकाच कुटुंबातील दोन महिलांसह चौघांनी सामुदायिक आत्महत्येचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना शुक्रवारी दुपारी घडली. या घटनेत सासू आणि सुनेचा जागीच मृत्यू झाला, तर बापलेकाला बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नांगोळे येथे बाळासाहेब उर्फ अल्लाउद्दीन पाटील यांचे कुटुंब राहते. त्यांची दोन ठिकाणी घरे असून मुलगा, सून आणि दोन नातू, तर दुसऱ्या घरात अल्लाउद्दीन पाटील पत्नीसह राहत असत. शुक्रवारी दुपारी सर्वजण एकाच घरात असताना सामुदायिक आत्महत्येचा प्रयत्न झाला. सून काजल समीर पाटील वयवर्ष 30 आणि सासू रमेशा अल्लाउद्दीन पाटील वयवर्ष 45 या दोघींचा जागीच मृत्यू झाला, तर अल्लाउद्दीन आणि समीर या दोघांनाही बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अल्लाउद्दीन यांचा शेती व्यवसाय आहे. त्यांच्या घराच्या पाठीमागील जनावरांच्या गोट्याजवळ कुणीतरी कसली तरी पूजा केली होती. त्यानंतर आपल्याला घरात त्रास होण्याचे प्रमाण वाढल्याचा त्यांचा ग्रह झाला होता, अशी गावात स्थानिकांमध्ये चर्चा होती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.